नमस्कार मंडळींनो, तुमचं स्वागत आहे Aapla Swaad Aapli Sanskruti ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता आपला श्रावण महिना चालू आहे आणि 4 दिवसावर आता आपली श्रीकृष्ण जन्माष्टमी सण आला आहे. तर तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आता श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हटलं तर कोकणा साईडला जे पदार्थ करतात नैवेद्यासाठी ते मी आज बनवत आहे. त्याच्यामध्ये काळ्या वाटाण्याचा सांबारा, आंबोळ्या, शेगलाची भाजी, बटाट्याची भाजी आणि गोड कडण, मुगाच्या डाळीचं कडण. आता एवढ्या सगळ्या पदार्थामध्ये जो खास पदार्थ आहे ते सुदाम्याचे पोहे, जे कृष्णाला भरपूर भरपूर आवडलेले होते, तो पदार्थ पण मी बनवणार आहे. तर चला मग आता आपण बनवूया. आता मी बनवत आहे काळ्या वाटाण्याची उसळ. हे काळे वाटाणे मी काल भिजत घातलेले होते. आता मी हे कुकरला 7-8 शिट्या काढून घेते शिजवून. हे थोडंसं मीठ घालून घेते याच्यात आणि याच्या 7-8 शिट्या काढून घेते. आता मी झाकण लावून घेते. आता मी झाकण लावून घेतले आणि ह्याला आपल्याला 7-8 शिट्या काढायच्या आहेत, कारण काळा वाटाणा आहे ना शिजत नाही पटकन, त्याच्यासाठी मी शिट्या जास्ती काढून घेणार आहे. वाटाणे शिजले आहेत आपले. मी ह्याच्यातले आहेत ना वाटाणे मी थोडे वाटून घेते मिक्सरमध्ये. हा म्हणजे आपल्या उसळीला ना चांगलं घट्टपणा येतं आणि चविष्ट लागते. हे मी वाटाणे वाटून घेते उसळीसाठी, कारण ह्याच्याने ना घट्टपणा पण येणार आणि चविष्ट लागणार. तर मी हे वाटलेले ह्याच्यात वाटाणे घालून घेते. आता हे काळ्या वाटाण्याचं उसळीचं हे सगळं साहित्य आहे. हे वाटप आहे, कारण हे खोबरं, कांदा भाजून घेऊन हे मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, मालवणी मसाला, त्याच्यातच थोडीशी मी मिरची पावडर घातलेली आहे, हळद, हिंग, राई, कढीपत्ता आणि कांदा. आता हे वाटप ह्याच्यात मिक्स करते. हे सगळं आपल्याला खालीच आपण शिजवून घेतलेले आहेत ना काळा वाटाणा, मग ते खालीच मग वाटप वगैरे घालून घ्यायचं. हळद, मालवणी मसाला आपला, मिरची पावडर थोडीशी, हे सगळं मिक्स करायचं. आणि घट्ट बनवलं तर ती काळ्या वाटाण्याची आपली थपथपीत अशी भाजी होईल. आणि उसळासाठी थोडं पाणी घालून पातळ केलं तर उसळ. आता ह्याला ना लसणीची फोडणी घालतात, त्याच्याने टेस्ट म्हणजे चविष्ट आणखी लागते, पण आपण उपवास म्हणजे आहे ना त्याच्यामुळे लसणीची फोडणी घालत नाही. गॅसवर मी एक भांडं ठेवले, त्याच्यात तेल घालून घेते. तेल आपलं तापलेलं आहे, त्याच्यात मी मोहरी घालून घेते. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यात कांदा आणि हिंग. हिंग नंतर का घातला, कारण तेल तापते ना, मग ते हिंग मग जळलं असतं ना, म्हणून तो नंतर हिंग टाकला मी. व्यवस्थित कांदा आपल्याला परतवायचा आहे. आपला कांदा व्यवस्थित तळला गेलाय, भाजला गेलाय तो. आता ते आपण सगळं मिक्स केलंय ना काळ्या वाटाण्याच्या उसळीमध्ये, ते फोडणीला घालून घेते. आता ह्याच्यात मी मीठ घालते, पण मीठ मगाशी मी घातलेलं होतं शिजताना, म्हणून थोडंसंच घालते. एवढी म्हणजे उसळ म्हणजे एवढी पातळ, एकदम पण पातळ नाही, पाण्यासारखी अशी थोडी घटसर ठेवायची. आपली आता काळ्या वाटाण्याची उसळ तयार आहे. आता मी बनवत आहे मुगाच्या डाळीचं कडण. हा गोड पदार्थ आहे. हा मुगाची डाळ ना मी एक वाटी घेतली आहे, ती धुवून घेणार मी आणि शिजत घालायची आपल्याला. आणि त्याच्यासाठी हा गूळ घेतलाय, गूळ टाकून करायचं हे कडण. आणि हे खोबरं आणि वेलची पावडर हे मी दोन्ही पण ना एकत्र वाटून घेणार आहे मिक्सरमधनं बारीक. मुगाची डाळ ना आपल्याला 2-3 पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. आता मी हे धुवून ह्याच्यामध्ये पाणी ठेवलंय एवढं, आणि आता ते शिजवायची आपल्याला मुगाची डाळ. ह्याच्यात चांगली शिजवून घ्यायची आहे डाळ. मुगाची डाळ आता आपली शिजली आहे बघा, कशी छान शिजली आहे. आता ह्याच्यात आपण हे वाटले ना खोबरं आणि वेलची, त्याचं वाटप आपण ह्याच्यात टाकून घेऊया.
आणि हा गूळ बारीक केलाय ना तो घालून घेऊया. तुम्हाला हवा तसा कमी जास्त करू शकता गोड. मी आता ही डाळ ना भाजून घेतली नव्हती, भाजून पण घेऊन तुम्ही शिजवू शकता आणि अशी शिजत धुवून शिजत घालू शकता. मी अगोदरचा आमचा व्हिडिओ उपवासाचे पदार्थ टाकले आहे ना, त्याच्यामध्ये ही रेसिपी मी दाखवलेली आहे. त्या रेसिपीमध्ये मी दाखवले डाळ भाजून वगैरे घेतली आहे आणि मग शिजत घातली आहे. पण मी आता ही डाळ अशीच शिजत घातली आहे धुवून. तुम्ही तशी पण करू शकता आणि अशी पण करू शकता. आपले मुगाचे डाळीचे कडण हे तयार आहे. गोड पदार्थ हा मुगाच्या डाळीचं कडण. आता मी बनवत आहे बटाट्याची सुकी भाजी. मी बटाटी ही उकडून घेतली आहे आणि त्याच्यासाठी हे साहित्य घेतलंय. कांदा, मिरची, कढीपत्ता, राई, हळद आणि खोबरं, कोथिंबीर. ही बटाटी आता मी सोलून घेते. गॅसवर एक भांडं ठेवलंय, त्याच्यात तेल घालून घेतले थोडं, राई टाकते, कढीपत्ता, कांदा, मिरची आणि हिंग व्यवस्थित परतवून घेऊया आपण. हे बटाट्याच्या भाजीला ना सुकी आपण करणार ना पिवळी, त्याला ना तेल जरा म्हणजे कमीच टाकायचं तर छान होते भाजी. थोडी हळद घालून घेते आणि आपल्या चवीनुसार मीठ. बटाटी घालते. हे सगळं मिक्स करून घेऊया. थोडंसं खोबरं किसलेलं आणि कोथिंबीर. आता आपली बटाट्याची भाजी तयार आहे.
मी शेगलाची भाजी बनवत आहे, त्याच्यासाठी शेगलाची भाजी आणली आहे मी. आणि बघा कशी छान कवळी भाजी आहे ही. ह्याची ना चव छान लागते अशा कवळ्या भाजी पाल्याची. आता मी तो साफ करून घेते, तुम्हाला दाखवते. पटापट फक्त पाला असा ह्याच्यातनं ओढून घ्यायचं असं. आणि ही कवळी आहे ना म्हणून ती पटकन पानं पण लगेच निघ असं. आणि आता कसं गोकुळाष्टमीला आमच्या इथं अशी शेगलाची भाजी लागते नैवेद्यासाठी. कोकणात ना शेगलाची भाजी लागते नैवेद्याला. अशा प्रकारे आपली ही शेगलाची भाजी साफ करून झाली आहे. छान आहे, म्हणजे कवळा आहे ना त्याच्यामुळे मस्त ही भाजी चविष्ट होणार आहे. आता मी ह्याला ना व्यवस्थित पाण्याने 2-3 पाण्याने धुवून घेते आणि कापून घेते विळीवर. ही आता मी भाजी धुवून घेतली आहे 2-3 पाण्याने. आता मी ही कापून घेते या विळीवर. ना बारीक कापली की छान वाटते आणि बरी होते भाजी बारीक. अशा प्रकारे आपली ही शेगलाची भाजी कापून झाली आहे बारीक अगदी. आता मी शेगलाची भाजी घालत आहे. त्याच्यासाठी मी गॅसवर एक भांडं ठेवले, त्याच्यात तेल घालून घेते. आणि पालेभाजीला ना एकदम थोडंसंच तेल लागते, जास्ती तेल लागत नाही पालेभाजीला. तेल आपलं तापलंय, त्याच्यात मी कांदा मिरची घालून घेते. कांदा मिरची थोडी परतवायची आणि पालेभाजी कशी पटकन होते, जास्त वेळ लागत नाही आणि जास्त साहित्यही लागत नाही त्याला. आता भाजी घालून घेते त्याच्यामध्ये. आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ. असं मिक्स करून घेते सगळं.
ही भाजी ना छान लागते, शेगलाची भाजी. आता जरा मी झाकून ठेवते. आता आपली भाजी झाली आहे. त्याच्यात काही कांदा, मिरची आणि हे खोबरं किसून टाकायचं त्याच्यात. पालेभाजीला ना ओलं खोबरं किसून छान चव येते. जास्ती काही साहित्य लागत नाही पालेभाजीला कोणत्या पण, कांदा, मिरची आणि खोबरं हेच लागते. आपली शेगलाची भाजी तयार आहे. मी आता बनवत आहे आंबोळ्या. हे आंबोळ्यांचं पीठ आहे. हे मी आदल्या दिवशी भिजत वगैरे घालून वाटून ठेवले. त्याच्यासाठी मी तांदूळ 3 ग्लास, उडदाची डाळ 1 ग्लास, थोडीशी चणा डाळ आणि पोहे थोडेसे आणि मेथी टाकून हे सगळं भिजत घालून सगळं वाटून घेतले. आता मी त्याचे आंबोळ्या काढते. हा फ्राय पॅन ठेवला आहे मी, त्याला मी तेल लावून घेते. ही रेसिपी आंबोळ्यांची चॅनलवर टाकली आहे, इडली आणि चटणी आणि डोसा म्हणून, ती तुम्ही बघू शकता. प्रकारे आपल्या आंबोळ्या तयार आहेत. हा जो पदार्थ आहे तो श्रीकृष्ण जन्माष्टमीचा खास पदार्थ आहे. हे पोहे घेतलेले आहेत मी, याला आपण सुदाम्याचे पोहे असे बोलतो. हे पोहे घेतले, त्याच्यासाठी खोबरं किसलेलं, साखर आणि चवीनुसार मीठ. साखर पण घालू शकता तुम्ही, गूळ पण घालू शकता. आता मी हे पोहे आहेत ना धुवून म्हणजे पाण्याने भिजवते. पहिला चांगले व्यवस्थित धुवून घेते आणि भिजवायचे आहेत आपल्याला ते. असे व्यवस्थित ना चांगले, ह्याला ना पावडर असते ना, मग ती व्यवस्थित धुवून घ्यायचे पोहे आपले. पोहे पण चांगले भिजले पण जातात आणि धुतले पण जातात. हे असे आपले पोहे आता भिजून झालेत, ते एका बाउलमध्ये घेते मी.
त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं, किंचितसं. मीठ घालून हे ढवळून घ्यायचं आणि साखर. याला काही जास्ती म्हणजे मेहनत नाही आहे, पटकन होणारी रेसिपी आहे. आणि खोबरं, आपलं ओलं खोबरं मिक्स करून घेतलं. साखर, खोबरं, मीठ त्याच्यात व्यवस्थित मिक्स करून घेतलं. झाले आपले पोहे तयार आहेत.
तर आपला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा नैवेद्य तयार आहे. हा पदार्थ हे असे कोकणात केले जातात त्या दिवशी. तर याच्यात आहेत हे आंबोळी, ही आहे शेगलाची भाजी, ही बटाट्याची पिवळी भाजी, ही काळ्या वाटाण्याची उसळ आहे आणि हे खास म्हणून त्या दिवशी प्रसाद म्हणून हा केला जातो पदार्थ. गोड पोहे, दही आणि मुगाच्या डाळीचे कडण. तर अगदी छान अशी ही रेसिपी आहे, तुम्ही करून बघा ही रेसिपी. आणि तुम्हाला ही आंबोळीची रेसिपी डिटेल हवी असेल तर ती आम्ही ऑलरेडी अपलोड केली आहे चॅनलवर. इडली आंबोळी म्हणून आहे, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करीन. आणि त्यासोबत ह्याची पण कडणची पण रेसिपी ही पण अपलोड आहे. उपवासाचे पदार्थ याच्यात ही पण डिटेल रेसिपी तुम्ही बघू शकता. ही पण मी लिंक मेन्शन करीन याची पण. आता 4 दिवसावर कृष्ण जन्माष्टमी आली आहे, त्यानिमित्त तुम्हाला सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही हा पदार्थ त्या दिवशी करा आणि खाऊन बघा, अगदी छान असं आहे सगळं ह्याच्यात. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.